नर्मदे हर. परिक्रमेतील आजचा आपला एकतीसवा दिवस, तेरा अकरा दोन हजार चोवीस. रात्रीचा मुक्काम बद्रिकाश्रम येथे होता. सकाळ सकाळ थोडंसं उशिराच उठून, साधारण साडेसहा वाजता उठून मैयाच्या किनाऱ्यावर हे आश्रम असल्यामुळे मैयाच्या पाण्यामध्ये स्नान करावे या उद्देशाने सकाळी उशिरा उठून आम्ही मैयाच्या तटावर आंघोळीसाठी गेलो. आंघोळ वगैरे आटोपली. आश्रमाचे वातावरण अगदी सुंदर आणि आल्हाददायक होते. त्यामुळे आम्ही थोडासा उशिराच पूर्ण तयारी केली. साधारण आठ वाजता आम्ही या आश्रमामधून चहाच्या प्रसादीचे ग्रहण करून आम्ही आमच्या मार्गाला मार्गस्थ झालो. थोड्याच अंतरावर नंदिकेश्वर महादेव मंदिर होते. तेथे आम्ही दर्शन वगैरे घेतले. साधारण दहा पाच मिनिटे थांबून पुन्हा पुढे मार्गस्थ झालो. पुढे एका बाबाजींनी आम्हाला प्रसादीसाठी बोलावले. आम्ही तेथे प्रसादीसाठी गेलो. तेथे मेडिकलची त्याची पूर्ण सोय होती. तेथेच आम्हाला गरम टोपी देखील देण्यात आली. येथे असलेल्या माताजींनी किरण महाराजांना भजनाची विनंती केली व त्यांनी भजनास सुरुवात केली.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल
माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा
माझा माझा माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. नर्मदे हर.
नर्मदे हर. माताजीबरोबर फोटो काढून आम्ही पुन्हा मार्गस्थ झालो. आम्हाला कुबेर भंडार येथे पोहोचायचे होते. त्या उद्देशाने आम्ही झपाझप पावले टाकत पुढे चालू लागलो. साधारण चार ते पाच किलोमीटरचे अंतर होते. आम्ही कुबेर भंडारच्या रस्त्याने एका मैयाच्या उपनदीवरून चालत होतो. येथील वातावरण देखील अत्यंत सुंदर असे होते. आजूबाजूचा परिसर हिरवाईने नटलेला होता. आम्ही कुबेर भंडार येथे साधारण साडेदहा अकराच्या सुमारास येऊन पोहोचलो.
येथे गेल्यानंतर येथे असलेल्या आश्रमामध्ये आम्ही येऊन पोहोचलो. येथील वातावरणसुद्धा अत्यंत सुंदर आणि परिसर अगदी स्वच्छ होता. कुबेराश्रममध्ये पोहोचलो. सर्वप्रथम आम्ही प्रसादी ग्रहण केली, थोडा वेळ आराम केला आणि येथे असलेल्या मंदिरांना दर्शन देण्यासाठी आम्ही येऊन पोहोचलो. येथे असलेल्या आश्रमामधून समोरच असलेले नीलकंठधाम स्पष्ट दिसत होते. दुपारचे प्रसादी वगैरे ग्रहण करून साधारण पंधरा वीस मिनिटे येथे विश्रांती घेऊन येथे असलेल्या बारा ज्योतिर्लिंग को क कुबेरेश्वर यांचे दर्शन घेऊन येथेच असलेल्या एकावन्न शक्तिपीठापैकी असलेले एक कालीमातेला वंदन करून आम्ही पुन्हा पुढे मार्गस्थ झालो. थोडेसे मा चालून पुढे आल्यानंतर पुन्हा एक पुरातन असे पौराणिक मंदिर दिसले. तिथे देखील आम्ही थोडा वेळ विश्रांतीसाठी जाऊन बसलो. येथे असलेल्या भगवान शंकराचे देखील दर्शन घेतले. हे म्हणजेच कुबेरेश्वर येथील तपस्यास्थळ. अत्यंत सुंदर असे हे तपस्यास्थळ आहे, आपण पाहू शकतो. येथेच असलेले कुबेरेश्वर येथेच असलेले हे शनी मंदिर. आणि हे कुबेरेश्वरचे मंदिर.
नर्मदे हर.
त्यानंतर हे एक पौराणिक मंदिर. येथे देखील आम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर साधारण दहा पंधरा मिनिटे येथे सुद्धा आम्ही विश्रांतीसाठी थांबलो होतो. हे सर्व ठिकाणे मैयाच्या तटावरले आहेत.
नर्मदे हर.
दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही पुन्हा पुढे मार्गस्थ झालो. येथेच असले साधारण दहा मिनिटे चालून झाल्यानंतर मारेवा आश्रम येथे चहाच्या प्रसादीसाठी येऊन थांबलो. त्यांच्या चहाच्या प्रसादी ग्रहण करून आम्ही पुन्हा मार्गस्थ झालो. पुढे आम्हाला कच्चा रस्ता लागला. आता डांबरी रस्त्याऐवजी आम्हाला हा कच्चा रस्ता हवा हवासा वाटत होता, कारण पक्क्या रस्त्यावर चालणे थोडेसे कठीण जात होते. परंतु हा कच्चा रस्ता अत्यंत सुंदर असा होता. वरून डोंग झाडांची सावली आणि मधून पायवाट. आपण पाहू शकतो की किती सुंदर असा हा रस्ता आहे.
त्या पोरांनी बारा वाजेपर्यंत संडास धुतले महाराज, संडास बाथरूम.
काही ठिकाणी तर एवढा निमुळता रस्ता आहे की एका वेळी एकच माणूस चालू शकतो.
त्या माणसाला बी बोलले ते.
हाच कच्चा रस्ता काही वेळा शेताच्या बांधावरून तर काही वेळा एका नाल्यामधून असा करत करत या कच्च्या रस्त्याने आम्ही पुढे चालू लागलो. या परिसरामध्ये शेतीची सुधारित शेती पद्धती केल्याचे जाणवत होते. बहुतांश नगदी पीक जसे केळी, कापूस अशी नगदी पिकेही आपल्याला या परिसरामध्ये पाहायला मिळत होती. एकंदरीत जीवनमान असे बरे होते. अत्यंत सुंदर अशा या परिसराचे दर्शन घेत आम्ही पुढे जात होतो. एका ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो. तेथे देखील भगवान शंकराचे दर्शन घेतले. सुंदर असे हे शिवलिंग होते. तेथेच प्रभू श्रीराम यांचा परिवारही होता. आम्ही येथे दर्शन घेऊन झाल्यानंतर पुन्हा पुढे मार्गस्थ झालो. येथून आश्रम साधारण आठ किलोमीटर अंतर आहे असे बाबाजींनी सांगितले, परंतु तीन किलोमीटर चैतन्यवाडी आश्रम हे लागले. येथे असलेले बाबाजी हे मराठी भाषिक असल्यामुळे आम्ही तेथेच मुक्कामाच्या साठी येऊन थांबलो.
साधारण साडेचार वाजताच आम्ही या आश्रमावर येऊन पोहोचलो आणि येथेच मुक्काम करण्याचा निश्चय केला. सोबत असलेले कपडे वगैरे धुवून संध्याकाळची पूजा अर्चना उरकून आम्ही साडेसात वाजता प्रसादी ग्रहण करून अंथरुणावर येऊन पोहोचलो. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण व्हिडिओ पाहत असताना जप करत जावा, जेणेकरून आम्ही करत असलेल्या परिक्रमेचे तुम्हालाही थोडेसे दर्शन घडेल आणि पुण्य प्राप्त होईल. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नर्मदे हर.